टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन दादा पवार बोलता का?
हो बोलतोय.
दादा मी अमोल बोलतो.
बर हां.
माझा थोडं पेमेंटचा इश्यू होता, त्यामुळे कॉल केला मी.
बर, कुठून बोलतोय तू?
पुणेमध्ये कात्रज. हॅलो.
बोल बोल, ऐकतोय ऐकतोय.
हॅलो.
हा बोल ना, ऐकतोय. काय विषय सांग ना.
पुणेमध्ये कात्रज नऱ्यामध्ये मी एका रसवंतीवर गुराळावर कामाला होतो.
बर हां.
तिथं माझे फुल 32 दिवस भरले, म्हणजे एक महिना भरला माझा, तरी पण माझी पेमेंट नाही दिली. काही पेमेंट ठेवून घेतली आणि काही दिली मला. आधी उचल घेतली होती, 6,000 रुपये ठेवून घेतले, नाही देणं. आता एक 5-7 दिवस झालं मी पेमेंट मागतोय, तर ते म्हणतोय नाही देणार नाही, कामावर ये तेव्हा तुला पेमेंट भेटणार म्हणते.
बर.
मला तिथं कामाला जायचं नाही, मला थोडं घराकडं काम आहे. मी त्यांच्याच इलाक्यात पेमेंटच्या आशाने इथं येऊन थांबलोय. शेवटी पर्याय म्हणून मी तुमचा नंबर लावला.
बर, कुठला आहे प्रॉपर तू?
मी नांदेडचा एका खेडेगावातला आहे.
बर, आता कुठे आहे?
आता मी नऱ्यामध्ये.
नऱ्यामध्ये, पुण्यामध्ये?
हो.
पुण्यामध्ये ना?
हो.
बर, नाव काय पूर्ण तुझं?
माझं अमोल सुडके.
अमोल
सुडके.
तुडके.
हो.
बर, कुठल्या जागी काम केले तू रसवंतीवरती?
नऱ्यामध्ये सिद्धी संकल्प बिल्डिंगच्या बाजूला एक गुराळ आहे, नवनाथ रसवंती गृह.
बर.
तिथं काम केलंय मी.
बर.
पेमेंट माझी देत नाहीत ना. किती 27 तारखेला माझा पूर्ण महिना भरला, तेव्हापासून पेमेंट मागतोय मी. आज 5 तारीख आहे, ते पेमेंट देत नाहीत. पुन्हा फोन लावला तर फोन असं काही तर कारणं सांगून तू येत नाहीस, असं तसं काही तर कारणं सांगून माझी टाळाटाळ करतात.
बर.
मला तिथं राहायचं नाही म्हणून त्यांना मी सांगितलं, तरी पण माझी पेमेंट देत नाहीत ते.
बर.
त्याच्यामुळे मी फेसबुकवरून तुमचा नंबर घेतला आणि लावला शेवटी.
बर.
काही मदत भेटली असती तर चांगलं झालं असतं.
मग आता कुठल्या दुसऱ्या रसवंती घरावर कामाला आहे का आता?
नाही, मी दुसरीकडे आलोय, माझ्या मित्राकडे आहे. मी त्यांच्या पेमेंटच्या आशानं आलतो. ते म्हणले समोरासमोर आलं तरच पेमेंट भेटेल, तू कामाला आलं तर. मी म्हणलं बा तुमच्यापाशी मला राहायचं नाही, माझी पेमेंट पूर्ण करा.
हं.
तरी पण ते माझी पेमेंट देत नाहीत.
बर.
ते म्हणतात पूर्ण सीझन काढल्यावर तुला जून महिन्यात पूर्ण पेमेंट भेटेल. मी म्हणलं बाबा तुमच्यापाशी मला राहायचं नाही, माझा महिना भरला, माझी पेमेंट मला देऊन टाका.
हं. हं.
तरी पण ते माझी पेमेंट देत नाही.
हं.
काय नेमकं म्हणणं काय त्यांचं?
पेमेंट भेटली असती तर, काही मदत भेटली असती तर त्याच्यामुळं मी कॉल केला होता.
त्यांचं म्हणणं काय ते समोरच्या व्यक्तीचं?
समोरच्या व्यक्तीचं म्हणणं काय काय नाही, ते म्हणते कामाला ये तुला पेमेंट भेटल, पण ते लगेच नाही भेटणार, जून महिन्यात भेटल म्हणते.
जून महिन्यात. बर.
ते म्हणते तू पूर्ण सीझन काढल्याशिवाय तुला पेमेंट भेटणार नाही.
बर.
मी म्हणलं मला आम्हाला पैसे थोडं गरज असल्या, वडील बिमार पडलेत, मला गावाकडे जायचं, पेमेंट द्या, मी लगे येणार म्हणलं 2-3 दिवसात तुमच्याकडं परत. पण ते त्यांना विश्वास नव्हता माझ्यावर, पेमेंट पण नाही दिली.
बर.
परत मग त्यांना म्हणलं बाबा मी नंतर नाही येणार बाबा, तुम्ही पेमेंट देत नाही म्हणल्यावर, वडील बिमार आहेत म्हणलं तरी पण पेमेंट देत नाहीत महिना भरून म्हणल्यावर कशाला मग तुम्हाला ये म्हणलं. तर ते म्हणतात तू कामाला ये तेव्हा देतो पेमेंट. मग गेलं तर नंतर म्हणतात ते जून महिन्यात भेटेल तुम्हाला पूर्ण पेमेंट.
बर.
मी म्हणलं कामाला तुमच्याकडे येणारच नाही मी, पेमेंट माझी माझी मला देऊन टाकून द्या.
बर. बर.
ते म्हणते बोलतोय, नंतर काय कोणी कॉल करत नाही, कॉल केल्यावर कधी पण उचललं तर असं टाळाटाळ सांगतात, कामाबद्दल काय ते बोलतात, काय पेमेंटचं काय बोलत नाही, विषय करतो करतो देतो देतोच म्हणतात, देत नाहीत काय नाही.
बर.
त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला शेवटी.
पण पेमेंट न देण्याचं कारण काय त्याचं?
पेमेंट महिना भरला तरी पण देत नाही, तेच ना, तेच तर म्हणतो पेमेंट देत नाही म्हणून तर तुम्हाला कॉल केला ना.
हो दादा, मान्य करतोय, पण पेमेंट न देण्याचं कारण काय त्यांचं?
तेच तर मला कळलं नाही.
मग काम सोडलं का तिथलं तू?
मी काम सोडलं, महिना भरला काम सोडलं, तेच पेमेंट मागतोय मी त्यांना.
हं.
मी महिन्यामध्ये अर्ध्या मधात पण नाही सोडलं काम, महिना पूर्ण भरल्यावरच काम सोडलं मी तिथलं, तरी पण पेमेंट देत नाहीत माझे.
बर. हां. हां.
त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला.
बर. नाव काय ते रसवंती घराचं मालकाचं?
प्रतीक आहे,
काय?
प्रतीक खटके.
प्रतीक फटके. बर.
काही मदत भेटली असती तर.
हो, मदत भेटेल, 1001% मदत भेटेल. हं. मदत भेटेल म्हणलो, 1001% मदत भेटेल.
हो,
बरं, आता मला एक सांग, किती महिने काम केले तिथे तू?
मी 2 महिने काम केलं, पण पहिली पेमेंट आहे ना, पहिली पेमेंट मला पूर्ण भेटली,
हं.
पण दुसऱ्या महिन्यातली पेमेंट त्यांना मी मागितली, म्हणजे मला फुल 11,000 पेमेंट होती, त्यामधले 5,000 मी थोडं कामाकरता उचल घेतली,
बर.
नंतर राहिले 6,000 रुपये त्यांचे. मग महिना भरल्यानंतर मी त्यांना पेमेंट मागितली, तर त्यांना मी अर्धी अडचण सांगितली, बाबा मला जाऊन यावं लागतंय गावाकडं आणि वडील बिमार आहेत. तर त्यांना काय वेगळं वाटलं की हा येणार नाही परत असं म्हणून त्यांनी माझी पेमेंट रोखून धरली. मी त्यांना म्हणलं बाबा मी वापस येणार नाही बाबा तुमच्याकडं, असं कराल तर तुम्ही,
बर.
मी तुमच्याकडे कामाला येणार नाही, माझी पेमेंट पूर्ण करून टाका. तर ते म्हणते नाही, तू कामाला आल्याशिवाय तुला पेमेंटच नाही भेटणार.
बर. बर.
आता है अकेला, जाने के कहीं जाता है चार कंधों पर, तो किस बात का घमंड है?
हॅलो.
हां
आता त्यांचं म्हणणं काय?
हॅलो, त्यांचं का?
हां.
त्यांचं काय नाही, पेमेंट देतो कामाला ते म्हणतात ते.
काय म्हणते तर?
कामाला ये, पेमेंट देतो तुझी, कामाला ये, पण अशी नाही भेटणार, त्यांच्या अंगावर ठेवा लागते म्हणून 1-2 महिन्याची, आणि नंतर शेवटी त्या तुला भेटणार असं म्हणतात ते. मग आम्ही आता कसं जगायचं, आम्हाला लागतंय ना, आमचं घर आपल्या हातावरच पोट आहे ना.
हो, तेच म्हणतोय ना मी पण.
महिन्याच्या महिन्याला द्या म्हणजे नाही म्हण, त्यांच्या अंगावर ठेवा लागते म्हण. मी म्हणलं असं असलं तर मी त्या दिवशी 27 तारखेला मी काम सोडून गेलो त्यांच्याकडून गेल्या महिन्यात.
बर.
फोन लावला तर बी काय पेमेंटचं काय बोलत नाही, देत नाहीत, काय नाही. 27 तारखेपासून आज किती 5 तारीख झालं ते पेमेंट काय मला देतच नाही.
बर.
त्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला.
हो, काय धमकी वगैरे देतो का तुला?
नाही, धमकी वगैरे काही नाही, काय नाही, आपल्याला त्या गोष्टीचा काय करणार नाही. एवढंच ना, पेमेंट ते देतच नाही, पेमेंट देतो पण म्हणत नाही आणि देईना पण म्हणत नाही. मला आशा ठेवलं
बर.
फक्त हर एक गोष्ट बोलायची आणि गोष्टीवरून मला लावायचं, बस, बाकी विषयच काय नाही.
अच्छा. बर. ठीक आहे, नंबर आहे का त्याचा?
हॅलो,
नंबर आहे का त्यांचा?
आहे ना,
दे नंबर.
एकच मिनटं.
देखो, धंधा बड़े बड़े होटल के लिए जितना रोड पे रह गया और रोड पे तुम जितना क्लीन रखोगे उतना धंधा।
9146
9146.
91 46 31 37 37
9146.
31 37 37.
नाव काय म्हणायचं तू?
सोनू प्रतीक दोन्ही पण आहे, तुम्ही कोणताही पण. प्रतीक आहे,
तुझं नाव काय सांगितलं ओळखेल त्याने?
प्रतीक.
अरे तुझं काय नाव सांगितलं ओळखेल?
माझं गाव अमोल. अमोल
पूर्ण नाव?
अमोल सुडके.
अमोल सुडके. किती महिने काम केलं मला तिथे तू?
मग तसं तर दोन.
हा, बोला की.
प्रतीक बोलतोय का?
हा, बोलतोय.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा, बोला की.
तर माझ्याकडे कंप्लेंट आली ते अमोल सुडके नावाच्या मुलाची.
हां हां.
काय विषय त्यांचं?
त्याचं काय पेमेंट द्यायचं राहिलं आहे, बरोबर ना?
हो हो.
हां, मग त्याला काय आमचं काय ठरलं होतं की काम सीझन संपेस्तोपर्यंत करायचं आणि पेमेंट घेऊन जायचं.
बर बर हां.
मग त्याने आता मध्येच सोडलं.
काय काय एक 20-25 दिवसाची, 20-25 दिवसाची पेमेंट आहे म्हणतो तो मुलगा.
हां, किती?
अर्ध्या महिन्याची पेमेंट आहे म्हणतोय तो.
हां
20-20 दिवसाची काय तर आहे म्हणतोय तो मला.
हां.
मग देऊन टाका ना, काय काम केलं मला कशाला ठेवून ते.
नाही नाही, आम्ही नाही म्हणलंच नाही त्याला. त्याला म्हणलं कामाला ये आणि तुझं पेमेंट घेऊन जा. त्याने असं का मध्येच का सोडलं मग?
तो म्हणतोय मला दादा प्रॉब्लेम आहे, मी कामावर जाऊ शकत नाही, मला पेमेंट टाका, मला मला देतो देतो म्हणून असं एवढं करा मी म्हणतो.
नाही, ऐका की त्याचं आम्ही 15 दिवसाला पेमेंट करायचो, बरोबर की नाही?
हां हां हां.
तर तो काय म्हणला मला की गावाला चाललो आहे, केस कापायला जायची, आणि तो असं सांगून दुसऱ्या दुकानावर गेला. मग त्याने हे आधी आम्हाला सांगितलं ना की बाबा तुमच्या दुकानावर नाही जमणार, मला जायचं दुसऱ्या दुकानावर. शेजारीच आमच्या जिथं आपलं का म्हणजे नरात कामाला होता ना, नरातच तिथं दुसऱ्या माणसाचं कामाला गेला.
बर बर.
हे असं काय केलं पाहिजे त्याने?
बर.
मग आता अचानक आता आमचं सीझन रस्ता दुकान चालू आहे आता, आणि आता सीझन चालू झाला आहे, तो ऑफ सीझनला आमच्याकडे होता, आणि आता सीझनला जर दुसरीकडे जात असेल तर आता आम्ही अचानक कुठं दुसरीकडे पोरं बघायची, हे चुकीचं आहे का नाही? त्याला मी आत्ता काय म्हणतोय आत्ता पण की तू आहे ना मला बघ जूनपर्यंत सीझन जूनपर्यंत असतोय, जूनपर्यंत काम कर, तुझं काय पेमेंट असेल सगळं घेऊन जा.
हो.
मी त्याला म्हणलं नाही की तुझं पेमेंट बुडवणार आहे, मी देतच नाही, असं काय म्हणलंच नाही त्याला.
हां हां. ठीक आहे, काय हरकत नाही. त्याला फोन करायला होतो तुम्हाला, काय ते विषय मिटून घ्या, त्यांना देऊन टाका.
हां,
हं?
नाही नाही, त्याला सांगा बघा जूनपर्यंत जर त्यांना पेमेंट नाही भेटलं तर ठीक आहे ना, मग तुम्ही काय पण करू शकता.
बोला की.
बोललोय त्यांना मी, तू त्यांना फोन कर.
हो
हां, फोन कर, तुला बोलेल त्यांनी. ठीक आहे,
हो हो.
बोललोय त्यांना मी. हं? प्रतिक्रिया
परत जर तसंच झालं तर?
नाही, बोललोय मी त्यांना, समजून सांगितलंय, बोलतील तुला.